नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचं नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आज आपण आलो आहे बघा मिरच्या तोडायला, लाल मिरची तोडायला आलो आहे आपण. ही बघा मिरची, बऱ्यापैकी मिरच्या लाल पिकलेल्या आहेत, त्या तोडायला आलेलो आहोत. हा बघा इकडचा परिसर. हे बघा खाली गव्हाची पेर केलेली आहे. गहू आता अजून लोंब्या दिसायला लागलेत गव्हाच्या. सगळीकडे बघा हिरवं हिरवं गार दिसतंय. ही कांदा आहे, एवढा मोठा कांदा आमचा झालाय बघा उंच, लांबून पण आता भरपूर दाट असा दिसायला लागलाय. हे बघा मिरच्या लांबून लाल भडक दिसते त्या मिरच्या बघा कशा. कुठली लवंगी आहे ना ही, लवंगी मिरची आहे बघा ही.
हम्म.
आणि ती ही मोठी
काश्मीरी बिडगी, नुसती बिडगी.
काश्मीरी बेडगी आहे बघा. दोन्ही बेडगी आणि लवंगी मिरची एकत्रच त्याची लागवड केलेली आहे. हा पावटा बघा वाळून गेलाय तोडण्या वाचून. हा कुठला ते दुसरा तोडा आहे ना हा?
दुसरा नव ह्यो तिसरा तोडा, दोन बाऱ्या नाही त्यावेळी तोडून नेल्या थोड्या.
हा
हम्म. आता तोडले नाही तर लई दिवस ती लई आली. शेजारणीनं किती वाऱ्या त्यावर वा सारखं वाळतच आहे तिचं.
ते तर दोन तीन वेळा तोडलं. काल काल झालं त्यांचं तोडून, मामा तोडत होता.
बांगाल तर एकटंच वांगाळा. चांगल्या माणसाच्या गमता निघतोय. काय करा,
कालच आलेलं माझ्या मनात.
काय मिरच्या तोडायच्या
हा ते परवा दिवशी येऊन गेलेली. मला काय माहिती, ते कोण मी भात करीत बसली ते.
तोडल्या असत्यास तर.
ठेवू म्हणून एक सावली नाहीतर तकडं ठेव. सावली. अगं ही तर लय सावली ठेव की मग ऊन होईल, पाणी तर वाटायचं नाही. उमा कुठं गेला?
पाणी वर वरच्या ऊसात.
कुठं? वर कालच पाजलं.
सरीने लावलं या. काल कुठं बाजलं या?
वर नाही वे ऊस पाजला.
आज लावलंय.
मग हे जोडलं वय कालन.
पिंकलर हे ऊस लागणीचा.
हो हो तीच की सकाळी भिजवत होतो.
मग ते आता चालू केलेलं ते बघ हातरून.
हम्म.
ते बंद करून परत वर वरच्या ऊसात जोडलं. आता ते शेंगदाणा काय होईल त्याचा?
शेंगदाणा पण काल केलं होतं का चालू. मी म्हणलं काल पाजला वाटतं वरला ऊस. मागल्या ऊसातलंच नेलं असेल ते बघ जोडायचं.
मागलं झाड तर पाक वटून गेले, त्याला पानच नाही राहिलं. आई ह्या तुझ्या बाजूला का ती मिरची वय सगळीच पिकली. फुटल की हाय वलं सोडलं फुटलं.
हे बघा मैत्रिणी, इतक्या मे मिरच्या तोडून झाल्या ते. अजून अर्ध्यावर साऱ्या गेल्या ते, तवरच एवढ्या मिरच्या तो तुटवल्या ते. अजून अर्ध्या मिरच्या तोडायच्या त्या. हे बघा दुसरी लाईन ही आता ती आली पोचत, अर्ध्याला पुढं गेली बघा ही लाईन. तर ह्यात कुठं चुकारी वकारीच्या मिरच्या राहिलेल्या आहेत त्या, त्या आपण आता परत तोडूया माघारी आल्यावर.
तर मग आता टप नाही कशात टाक
आता हे पण आले जोडीला, त्याच्यामुळं जरा लवकर मिरच्या होतील तोडून, तीन सऱ्या जातील संग.
हम्म
माझ्या तरी ती दीपक सोडल्या जाग्यावर थांबत.
थांबलंय पण काळ पडत.
का आता बघा ते तिथं पानावर आहे का?
ठीक आहे, काय
हम्म, ते जात वाळून राहतो.
ते राहणार नाही पण लय झाली.
ते वाळ जाग्यावर आज तरी झालं नसतं.
हम्म
ऊन बघा किती कडक झाले, तोंडावर सगळ्या उन्हाच्या झळव्या लागतायत.
मग पैसे देतोय
बाब्या का काय झालं? बाब्या येईल की पैसे.
त्यांच्या काय तर बघायचं.
पुन्हा आता तेच नाही कळलं नका हो, कळलं नका तर तुमच्या हातातनंच मला पैसे येणार आहेत, काय येणार आहेत का नाही? कापून घ्यायचं आणि मग द्यायचं मोर कळायला पाहिजे का नाही सांग का?
तर काय
पर माझ्या भातावर मला डाळवाळा येत होती बरं.
कशी?
ती काय म्हणत होतं तुमचं दिवशी अकाउंट खोला, पण मी म्हणलं कशाला जाऊ दे, असं काय करायचं.
अरे भाताचा आणि ह्याचा काय विषय?
नवं नवं तसं ना होती नाही काय करायचं खात नव्हती पण आता ती येते की सांगते ते माराय पाहिजे, मारायचं काय करायचं, आणायचं पाहिजे एकदा एकदा.
कुणाच्या बी अकाउंटवर असलं म्हण काय खातंय वे माणूस, पण द्यायलाही ना तो.
ते बघ आणायचे बाबा, असं जे त्या टायमिंगला आणायचं ताप कमी होईल, काढायचं आणायचं पैसे येतील पैसे दे मग कापून घ्यायचं. मी म्हणतो का ती मग तुमचं खरंच द्या मला असलं तर घ्यायचं, तुमच्याकडे येणार आहे ते. एवढं तुझं गेलं तर एवढं तुला दिलं तेवढं मी ठेवलं ते.
तर मैत्रिणींनो बघा आता मिरच्या आपल्या तोडून झालेल्या आहेत सगळ्या. ह्या बघा इतक्या मिरच्या आपल्याला घावल्या ते. हे बघा लवंगी मिरची, लाल भडक दिसते का नाही. शेगणं टप घावला या. हा तिसरा तोडा आहे बघा मिरचीचा.
तिकडे पडले
तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
भांगाला नाही रे तुझं.
धन्यवाद.